अ, सर, काय सांगाल, आज तुम्ही मीरा भाईंदर शहरातील जैन नगर या परिसरामध्ये सीपीआरचं प्रशिक्षण नेमकं दिलेलं आहे. हा सीपीआर हा नेमका प्रकार काय?
सीपीआर म्हणजे कार्डिओपल्मोनरी रिससिटेशन. आपण जे पाहतो की नेहमी एखादा हार्ट अटॅक आल्यावर एखादा माणूस अ, जमिनीवर कोसळला जातो, तर त्याचे हार्ट एक चालू करण्यासाठी ही प्रोसिजर असते. याचे प्रशिक्षण दिलं जातं. अनेक अ, युरोपियन देशामध्ये, अमेरिकेमध्ये याचे प्रशिक्षणाचे एक ट्रेनिंग असतं की तुम्ही सीपीआर कसं द्यायचं आणि त्या माणसाचा आपण जीव कसा वाचवू शकतो, तर याच्यासाठी एक प्रशिक्षण असतं. तीच एक कन्सेप्ट आम्ही एक अ, आपल्या अ, मीरा भाईंदरमध्ये आणली होती. आपल्याला जर आठवत असेल, एक सहा ते आठ महिन्यापूर्वी आपल्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये एक अ, लहान मुलगा अ, बुडून वारला होता. तर तिकडे जर त्याला कोणी सीपीआर दिलं असतं तर कुठे ना कुठे त्या सीपीआर मुळे त्याचा जीव वाचण्याचे चान्सेस वाढले असेल. आणि त्या त्याच्यावरनं आमच्या एक डोक्यात कन्सेप्ट आला की हे आपण शिक्षण प्रत्येक अ, घरात पोहोचवलं पाहिजे आणि प्रत्येक माणसाला याचं प्रशिक्षण पाहिजे की कुठे हार्ट असतं, कुठे प्रेशर केलं जातं आणि कुठे ना कुठे याच्यामधलं आपण जर दहा दहा टक्के पण लोकांचे जीव वाचवू शकलो तर ते कुठे ना कुठे आहे आपल्यासाठी एक बेनिफिट राहील.
हृदयविकाराचा झटका येणं म्हणजे एखादा व्यक्ती कोसळल्यानंतर नेमका तो हृदयविकाराचाच झटका आहे हे कसं काय ओळखता येईल?
नव्वद टक्के जे आहेत सध्याचे जे आजार आहे ते हृदय म्हणजे आपण जे पाहतो आहे ते नव्वद टक्के अं, जे लोक आहेत ते हृदयविकाराने बीपी डाऊन होतो त्यांचा. बाकी जे असेल ब्रेन हेमरेज असेल तर त्यांचा ब्लड प्रेशर वगैरे डाऊन होत नाही. तर त्याच्यामध्ये जेव्हा आपण रेडियल आर्टरी पल्स करतो किंवा प- जे नेक नेक जेव्हा जी आर्टरी असते ती पॅल्पेट होत नाही, मग तेव्हा हा शंभर टक्के हा हृदयाचा धोका, अं, हृदयाचा झटका आहे हे आपल्याला समजतं. तर त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले तर आपल्याला हृदय चालू करण्यासाठी आहे, तर त्याच्यासाठी एक सीपीआर जी प्रोसेस आहे ती गरजेची आहे आणि ते प्रत्येकाला येणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे एखाद्या माणसाचे आपण आता अनेक व्हिडिओ पाहतो की ज्याच्यामध्ये सीपीआर दिल्यानंतर माणसं लगेच एक अ, अ, त्याचा हात चालू होतो आणि कुठे कुठे त्याला एक नवीन जीवदान भेटतं. तर तीच आहे एक अ, आमची एक अ, प्रामाणिक इच्छा आहे की समाजाला ते सीपीआरचं प्रशिक्षण दिलं पाहिजे आणि जेवढं आपल्याला जमेल तेवढ्या लोकांचा जीव वाचवण्याचा आपला प्रयत्न राहील. आपण बघतो हे आज आपण नॅनो किट आणलेलं आहे. त्याच्यामध्ये जी हार्ट असतं, हार्ट जवळ जो आपला हार्ट आहे त्याचे जे पाम आहे हा इथे ठेवून कमीत कमी तीन ते सहा इंचापर्यंत जो मध्ये जाईल एवढं आपण त्याला प्रेस करायचं आहे. जेवढं तुम्हाला फास्ट करता येईल तेवढं फास्ट करायचं आहे आणि तुम्ही एका मिनिटात कमीत कमी हे एकशे वीस वेळा तुम्हाला द्यायचं आहे आणि त्याच्यामुळे तुमचा एक मिनिट झाल एक तीस वेळा दिल्यानंतर तुम्हाला एक श्वास द्यायचा आहे. त्याला आपण जे ब्रिदिंग म्हणतो ते ब्रिदिंग आपण दिलं गेलं पाहिजे आणि त्याच्यानंतर परत कंटिन्यू अशी ही प्रोसेस कमीत कमी पाच मिनिटं व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये तुमचं हृदय चालू होण्याचे चान्सेस एक नव्वद ते पंच्याण्णव टक्के वाढून जाते.